नमस्कार मंडळी, मी आज शिंदेनगर येथे आलेलो आहो. तर जाणून घेऊ इथली समस्या काय आहे. मला तक्रार आलेली आहे इथनं.
वो जातीच वैसी है वो वो जातीच वैसी है ना, वो वैसा तो
आम्हाला गार्डनची समस्या आहे.
सर, अं, नाव काय सर आपलं?
उनको सीधा करने का है अपने को. माझं नाव राजेश पसले.
काय तक्रार होती या गार्डन?
आमच्या शिंदे नगरमध्ये तसं नियम आहे गव्हर्नमेंटचा, प्रत्येक मोहल्ल्यामध्ये किंवा कॉलनीमध्ये एक गार्डन किंवा पटांगण असायला पाहिजे. ते पटांगण अशासाठी असतं का लहान मुलांचा विकास होतो तिथं खेळल्यानंतर,
हम्म, त्यांच्यासाठी
बरोबर
त्यांच्यासाठी हा गार्डन बनवला गेलेला आहे.
बरोबर.
पण या गार्डनची आज अशी अवस्था आहे, तिकडं पाठीमागं डुकराचं पालन केलं जाते, त्याच्याकडं नगर परिषदेचं दुर्- दुर्लक्ष आहे.
हम्म, हम्म,
तिथून त्या डुकरांनी अं, गड्डा करून छिद्र करून पूर्ण डुकरं या गार्डनमध्ये फिरतात
हम्म, हम्म,
आणि ह्या याला गेट वगैरे व्यवस्थित नसल्यामुळे गायी वगैरे येतात.
हम्म. गार्डनचा आता कंत्राट निघाला होता, तुम्ही कर्मचारी वगैरे दिले नाही का कामाला इथे?
इथं मी अजूनपर्यंत कोणीच बघितलेलं नाही नगर नगर परिषद.
हम्म, हम्म,
आम्ही संबंधित व्यक्ती म्हणजे इथलं कोण जो इथून निवडून आलेले व्यक्ती आहे, तो संबंधित व्यक्ती आहे, त्यांच्या कानावर आम्ही एक दोन वेळा टाकलेल्या आहे गोष्टी, पण तेच हो हो ते म्हणाले, त्याच्यानंतर त्यांनी काही ऐकलं नाही, काहीच नाही, काहीच नाही.
हम्म. काही सुधारणा झाली नाही अजून. आणखी ओपन जिमचं वगैरे काही विचारलं?
आमची तर अशी धारणा झाली का आम्ही ह्या यवतमाळ नगर परिषदचे नागरिक आहो का नाही आहो, आमच्याशीच असा का अन्याय आहे
हम्म. हा, हा. हम्म.
का आम्ही नागरिक नाही आहो, आम्ही टॅक्स भरत नाही आहो,
बरोबर.
आमच्या समस्या का कोण कोण जाणणार आहे?
हम्म.
इथले इथून निवडून आलेले जे व्यक्ती आहे त्यांचा तर पताच नाही आहे.
हम्म. हम्म. आता मग इलेक्शन येणार आहे, तर त्यांना तुम्ही काय उत्तर देणार आहे यासाठी?
याचं उत्तर आमच्या मनात आहे, याचं उत्तर आम्ही सार्वजनिक करत नाही.
हम्म.
आम्ही सार्वजनिक करणार आहे. आम्ही आमच्या मनानं जो व्यक्ती योग्य वाटेल, पूर्ण शिंदेनगरची मनाची इच्छा एकच आहे का इथला व्यक्ती प्रॉपर शिंदेनगरमध्ये राहणारा व्यक्ती इथून उभा झाला पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
का झाला पाहिजे? कारण त्यालाच इथली समस्या माहीत आहे.
माहिती आहे, बरोबर आहे.
बाहेरच्या व्यक्तीला इथली समस्या
बरोबर.
तो एक वेळ निवडून आला का झाला तो.
मा- माहीत नाही. या शिंदेनगरचा मी लहानपणापासून पाहत आहो, इतिहास असा आहे, बाहेरचाच व्यक्ती इथून निवडून आलेला आहे, निवडून आला आणि तो चालला गेला, शिंदेनगरकडे त्यांना पाठ फिरवली.
दुर्लक्ष केले. जेवढे आले त्यांनी दुर्लक्ष केले. मेंबरच नाही आले तर दहा वर्ष झाले.
बघा, या प्रकारची अवस्था इथे आहे. मला असं वाटतं इथले स्थानिक आमदार, खासदार, माननीय पालकमंत्री साहेब यांनी सुद्धा इकडे लक्ष द्यावं अशी मी त्यांना नम्र विनंती करतो आणि नगरपालिकेने तात्काळ इथली दखल घ्यावी.